नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अठराचा पाढा कसा तयार करायचा. जर तुम्हाला एक ते दहापर्यंत पाढे पाठ असतील तर अकरा ते नव्याण्णवपर्यंत पाढा तुम्ही झिरो मिनिटात तयार करू शकता. तर पहा, एकचा पाढा लिहून घेऊ आपण आधी एक ते दहापर्यंत. त्यानंतर आठचा पाढा, आठ आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आता पहा, एक रेष मारून अठराचा पाढा आपण तिकडे पलीकडे लिहून घेऊ. हे अठरा आहे तसे लिहून घेतले. एकक स्थानचा अंक सहा आहे तसा लिहून घेतला. नंतर एक दोनमध्ये मिळवले, दोन आणि एक तीन, चार एकक स्थानचा दोन आणि तीन पाच, दोन आहे तसे लिहून घेतले, चार आणि तीन सात, झिरो आहे तसा लिहून घेतला, चार आणि पाच नऊ, आठ आहे तसे लिहून घेतले, चार आणि सहा दहा, सहा आहे तसे लिहून घेतले, पाच आणि सात बारा, चार आहे तसे लिहून घेतले, सहा आणि आठ चौदा, दोन आहे तसे लिहून घेतले, सात आणि नऊ सोळा, झिरो आहे तसा लिहून घेतला, आठ आणि दहा अठरा. तर मित्रांनो, हा अठराचा पाढा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.